नमस्कार विद्यार्थी मित्र हो, मी स्वप्नील हिवराळे पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं आपल्या ह्या यूट्यूब चॅनलवरती सहर्ष स्वागत करतो. मित्रांनो, भूमी अभिलेख परीक्षेची तारीख आणि जाहिरात जाहीर झालेली आहे. आपण परीक्षा कधी होणार आहे, परीक्षा कोण घेणार आहे, ओके. तर बघा, एकच परीक्षा आहे, 60,000 प्लस पर्यंत पगार आहे. सर्व काही माहिती आपण या व्हिडिओ मार्फत जाणून घेणार आहोत. छत्रपती संभाजीनगरसाठी सुरुवातीला जाहिरात प्रसिद्ध झाली आहे, बाकीच्या डिस्ट्रिक्टसाठी पण जाहिरात उद्या किंवा परवापर्यंत त्या ठिकाणी येणार आहे. तर परीक्षेची तारीख वगैरे पॅटर्न सर्व गोष्टी आपण या व्हिडिओमध्ये समजून घेण्याचा प्रयत्न करूया. ओके, तर मित्रांनो, आपण व्हिडिओला कुठलाही टाइम वेस्ट न करता सुरुवात करूया. मागच्या काही दिवसांपूर्वीच आपण एक व्हिडिओ कंडक्ट केला होता की ज्यामध्ये तुम्हाला मी ही माहिती दिली होती आणि त्यामध्ये आपल्याला सांगितलं आहे की भूमी अभिलेख विभाग ही जी पदसंख्या आहे, मुंबईसाठी 259, नाशिकसाठी 124, छत्रपती संभाजीनगरसाठी 210 पदे, अमरावतीसाठी 117, नागपूरसाठी 112, जवळपास 905 पदांसाठी ही जाहिरात येईल अशा पद्धतीने मी मागच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगितलेलं होतं. आणि त्याच पद्धतीने आज मित्रांनो छत्रपती संभाजीनगर या जिल्ह्यासाठी 210 जागांसाठी जाहिरात आज आलेली आहे. तर आपण त्या जाहिराती संदर्भात या ठिकाणी समजून घेऊया. यस, खरंच आहे का? यस जितेश, खरंच आहे, जाहिरात खरंच आली आहे, ऑथेंटिक माहिती आहे. तर तुम्हाला सांगतोच, बॅच बद्दल इन्फॉर्मेशन तुम्हाला मी शेवटच्या टप्प्यात देतो. आपण आधी जाहिरातीबद्दल सर्वांना उत्सुकता आहे, सो आपण जाहिरातीबद्दल बघूया. बघा, छत्रपती संभाजीनगर विभागासाठी ही जाहिरात आहे. S6 हा वेतन स्तर त्यांनी म्हटलेला आहे, म्हणजे 19,900 ते 63,200 पर्यंत त्या ठिकाणी तुम्हाला सॅलरी मिळणार आहे नवीन आता वेतन स्तरानुसार. ओके, ही महत्वाची बाब सर्वांनी लक्षात ठेवा. मग आता बघा, पदांची विभागणी या ठिकाणी दिलेली आहे. 210 पद आहेत मित्रांनो, या ठिकाणी 210 पद आहेत छत्रपती संभाजीनगर या डिस्ट्रिक्टसाठी. आणि माजी सैनिकांकरता किती आहेत, महिलांसाठी किती आहेत, सविस्तर माहिती तुम्ही या चार्टमध्ये बघू शकतात. नोटिफिकेशन मी तुम्हाला आपल्या टेलिग्राम चॅनलवरती पण देणार आहे. ओके, तर 210 पदांबाबत अशी माहिती या ठिकाणी आहे. आपण आता पुढे बघूया महत्वाचा पार्ट म्हणजे शैक्षणिक अर्हता, याच्यामध्ये काही बदल झालेला आहे का, त्या गोष्टी आपण या ठिकाणी समजण्याचा प्रयत्न करूया. लक्षात घ्या, bhukarmapak हे पोस्ट आहे आपल्यासाठी. त्यांनी काय म्हटलंय बघा, उमेदवाराने अर्ज सादर करावयाच्या अंतिम दिनांकास म्हणजेच 24 ऑक्टोबर 2025 रोजी धारण केलेली ही अर्हता असावी. मग आता बघा, यामध्ये त्यांनी काय म्हटलंय, मान्यता प्राप्त अभियांत्रिकी महाविद्यालयातील किंवा मान्यता प्राप्त संस्थेकडे स्थापत्य अभियांत्रिकी पदविका, डिप्लोमा इन सिव्हिल इंजिनिअरिंग किंवा माध्यमिक शालांत परीक्षा उत्तीर्ण केल्यावर मान्यता प्राप्त औद्योगिक प्रशिक्षण संस्थेचे 2 वर्षाचे सर्वेक्षक व्यवसायाचे प्रमाणपत्र. ओके, ही एलिजिबिलिटी त्यांच्याकडे असेल ते या परीक्षेला देऊ शकणार आहेत. माझा सर्वांना प्रश्न असेल, सर डिग्रीसाठी? यस, ऑफकोर्स डिग्रीचे विद्यार्थी पण याला अप्लाय करू शकणार आहेत. मागच्या वेळेसही त्या विद्यार्थ्यांना अप्लाय करता आलेलं होतं. तर मित्रांनो, दुसरी जी अट आहे ती बघूया आपण या ठिकाणी काय म्हटलेलं आहे. मराठी टंकलेखन 30 शब्द प्रति मिनिट आणि इंग्रजी टंकलेखन 40 शब्द प्रति मिनिट गतीचे शासकीय वाणिज्य प्रमाणपत्र किंवा संगणक टंकलेखन प्रमाणपत्र आपल्याकडे असणे गरजेचं आहे. आता पुढील माहिती समजून घ्या, ही फार महत्वाची आहे. आता हे बऱ्याच जणांकडे नसेल हे प्रमाणपत्र, त्यांनी काळजी करायची नाहीये. माहिती बघा पुढे काय म्हटलेली आहे. उपरोक्त क्रमांक 2 मध्ये नमूद टंकलेखन विषयक अर्हता पूर्ण करत नसलेली व्यक्ती सदर पदासाठी अर्ज करण्यास पात्र ठरेल, परंतु अशा व्यक्तीने सदर अर्हता नियुक्तीच्या दिनांकापासून म्हणजे तुम्हाला जॉईनिंग मिळाल्यानंतर त्या दिनांकापासून 2 वर्षाच्या आत तुम्हाला ते प्राप्त करणे गरजेचं असेल. म्हणजे तुम्ही त्यावेळेस ते करू शकतात. आता सर्वांना आपल्याला परीक्षेवरती फोकस ठेवायचा आहे, कारण की परीक्षा तारखा पण आलेल्या आहेत. ओके, ते आपण या ठिकाणी समजून घेऊ. मग अशी माहिती या ठिकाणी आहे, नियुक्तीच्या दिनांकापासून 2 वर्षाच्या आत सदर अर्हता धारण न केल्यास तो ती सेवा समाप्तीस पात्र राहील. 2 वर्षाचा कालावधी पुरेसा आहे, तुम्ही ते सर्व काही डिटेलमध्ये करू शकता. पुढचा मुद्दा बघा या ठिकाणी, केंद्र शासनाच्या माननीय महासंचालक रोजगार व प्रशिक्षण DGE&T या नियमानुसार दिनांक 4 जुलै 2014 अन्वये औद्योगिक प्रशिक्षण संस्थेमध्ये शिकवल्या जाणाऱ्या सर्वेयर, ठीक आहे, हा जो सर्वेयरचा पाठ आहे, अभ्यासक्रमाचा कालावधी प्रवेश सत्र ऑगस्ट 2014 पासून 1 वर्ष कालावधीचा झालेला आहे. ओके, मग त्यांच्यासाठी सूचना आहे, त्यानुसार अभ्यासक्रम पूर्ण करून त्याबाबतचे वैध प्रमाणपत्र धारण करणारे उमेदवार वरील पदाकरता अर्ज करण्यास तसेच परीक्षेत बसण्यास पात्र असतील. तर हे विद्यार्थी पण त्या ठिकाणी पात्र असणार आहेत. विशेष सूचना या ठिकाणी त्यांनी खाली या ठिकाणी हायलाइट करण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर अशा प्रकारे शैक्षणिक अर्हता या व्हॅकन्सीसाठी आहे. सर एक्झाम वेगवेगळे होतील का, याच्याबद्दल सविस्तर माहिती तुम्हाला मी उद्याच्या एक व्हिडिओमध्ये देईल. उद्या सविस्तर ही जाहिरात येणार आहे, तर त्या संदर्भात त्या गोष्टी क्लिअर होतील. परंतु आता छत्रपती संभाजीनगर यासाठी जाहिरात आहे. सो मे बी असं होऊ शकणार आहे की तुम्हाला मल्टिपल डिस्ट्रिक्ट त्या ठिकाणी अप्लाय करता येतील आणि वेगवेगळी जर डिस्ट्रिक्टनुसार झाली तर आपल्याला त्या ठिकाणी जास्त चान्सेस असतील. ओके, ते आपण बघूया उद्याच्या दिवशी काय क्लॅरिटी येते त्या संदर्भात आपण बघूया. आता बघा वेळापत्रक आपल्या समोर आहे. अर्ज ऑनलाईन भरण्याचा कालावधी जो आहे तो उद्यापासूनच स्टार्ट होत आहे. तर 24 ऑक्टोबर पर्यंत आपल्याला तो फॉर्म आपल्याला भरता येणार आहे. ऑनलाईन शुल्क भरण्याचा कालावधी पण तोच आहे आपल्याला. आता परीक्षेचा प्रस्तावित दिनांक आहे, बघा लक्षात घ्या, परीक्षा याच तारखेला होईल असं समजून आपल्याला तयारी करायची आहे, कारण की या ठिकाणी उल्लेख काय, प्रस्तावित दिनांक आहे. ओके, म्हणजे परीक्षेची तारीख थोडेफार प्रमाणात पुढे पण जाऊ शकते, शक्यता आहे, पण प्रोबॅबिलिटी आहे की या ठिकाणी या तारखेला एक्झाम होईल. म्हणजे आतापासून आपल्याकडे 40 ते 42 दिवस आपल्या हातात आहेत. ओके, आणि आपल्याला 4 विषयांची तयारी करायची, फक्त नॉन टेकचा अभ्यासक्रम आपल्याला करायचा आहे, कुठल्याही टेक्निकल सब्जेक्टचा आपल्याला या परीक्षेकरता अभ्यास करायचा नाही मित्रांनो. ओके, तर बघा आता टार्गेट स्कोअर काय असेल वगैरे ह्या सर्व गोष्टींवरती मागील कट ऑफ नुसार किती कट ऑफ होता ते सर्व आपण एका स्ट्रॅटेजीच्या व्हिडिओमध्ये डिस्कस करणार आहोत. आज फक्त आपण जाहिरातीबद्दल समजून घेऊया.
तर आपण पुढे त्यांनी मुद्दा पण क्लिअर केलाय, नियोजनाच्या दृष्टीने आवश्यकतेनुसार परीक्षेच्या दिनांकामध्ये त्या ठिकाणी बदल होऊ शकतो. ओके, म्हणजे सध्या आपल्याला या तारखेला अनुसरून अभ्यास करायचा आहे, मात्र परीक्षेच्या तारखामध्ये बदल होऊ शकतो. ओके, अशी सूचना त्यांनी आपल्याला आधीच क्लिअर केलेली आहे. पुढे जाऊया. आता सर्वात महत्त्वाचा प्रश्न आहे, बऱ्याच जणांना याबद्दल शंका आहे की एक्झाम कोण घेणार आहे, TCS, IBPS की MPSC. तर आपल्याला या पुढच्या माहितीवरून ते क्लिअर होणार आहे. प्रस्तुत जाहिरातीमध्ये भरती संदर्भात संक्षिप्त तपशील दिलेला आहे. अर्ज करण्याची पद्धत, ओके, आवश्यक अर्हता काय आहे, वयोमर्यादा काय आहे, शुल्क काय आहे, निवडीची सर्वसाधारण प्रक्रिया काय आहे इत्यादी बाबत सविस्तर तपशिलासाठी विभागाच्या तुम्हाला या ठिकाणी या वेबसाईटला व्हिजिट करायची. आणि इथं स्पष्ट उल्लेख आपल्याला दिसत आहे IBPS, म्हणजे ही एक्झाम आपली IBPS conduct करणार आहे. सो सर्वांना माहिती आहे IBPS चा पॅटर्न कशा प्रकारे असतो. ओके, तर ऑनलाईन अर्जावरील संकेतस्थळावर दिनांक 1 ऑक्टोबर ते 24 ऑक्टोबर पर्यंत तुम्हाला स्वीकारण्यात येतील. या वेबसाईटवरती आपल्याला ही अर्ज प्रक्रिया पूर्ण करायची. उद्या साधारण सविस्तर जाहिरात उद्याच्या वर्तमानपत्रात पण येणार आहे आणि त्या ठिकाणी या वेबसाईटवरती पण आपल्याला प्राप्त होईल. तेव्हा बाकीच्या गोष्टी आपल्याला आपोआप क्लिअर होतील. ओके, आपल्या टेलिग्राम चॅनलला मी नक्की टाकेल आणि IBPS conduct करेल. IBPS च्या पॅटर्न प्रमाणे आपल्याला मॅथ रिझनिंगचा आपण अभ्यास करायचा आहे. आपण या ठिकाणी संभाव्य प्रश्नांची आपली टेस्ट सिरीज पण घेऊन येणार आहोत, प्रिडिक्शन सिरीज पण आपल्या युट्यूब चॅनलला आपण घेणार आहोत. ओके, तर आपण या ठिकाणी पॅटर्न समजून घेऊया. अभ्यासक्रम कशा प्रकारे, तुम्हाला मराठी आहे, 25 प्रश्नांची संख्या 50 गुणांसाठी असेल. इंग्रजी भाषा आहे मित्रांनो, 25 प्रश्न संख्या 50 गुणांसाठी आहे. सामान्य ज्ञान GS 25 आणि 50 गुणांसाठी. बौद्धिक चाचणी ओके या ठिकाणी आहे 25 गुणांसाठी. म्हणजे अशा प्रकारे 100 प्रश्न संख्या तुम्हाला 200 मार्कांसाठी असेल, 200 मार्कांसाठी असेल, बरोबर. तर या ठिकाणी तुम्हाला या चारही विषयांचा ऑलरेडी आपण अभ्यास करत आहोत. या गोष्टींसाठी नॉन टेकचा बऱ्याच एक्झामिनेशन आपले झालेले आहेत. सो ज्यांचाही स्टडी झालेला आहे त्यांना आपल्याला फक्त रिव्हिजन द्यायची आहे आणि IBPS पॅटर्ननुसार तयारी करायची. ओके, सो शालांत दर्जानुसार असेल अभ्यासक्रम. लक्षात ठेवा, AE किंवा JE एवढ्या एक्झाम काठिण्य पातळीपर्यंत या एक्झामिनेशनचे प्रश्न नसतील. जरी IBPS conduct करणार आहे, त्याचा पर्टिक्युलर एक पॅटर्न आहे IBPS चा, पझल, सिटिंग वगैरे जे महत्वाचे टॉपिक्स आहेत ते विचारणारच आहे, परंतु लेव्हल त्या प्रश्नांची महाट्रान्सको वगैरे या परीक्षेसारखी नसेल. हे आपल्याला लक्षात ठेवून या परीक्षेला त्या अनुसरून त्याच ठिकाणी आपल्याला तयारी करायची, बरोबर. आपण पुढे जाऊया. तर पॅटर्नही तुम्हाला मी सांगितलं अशा पद्धतीने, मागचा पॅटर्न अशा प्रकारे होता. इंग्लिशसाठी काय करायचं आहे, इंग्लिशसाठी तुम्हाला एवढ्या टॉपिक्सवरती या ठिकाणी भर द्यायचा आहे. ओके, पर्टिक्युलर बुक्स बघा आणि तुम्हाला मी एक बुक सजेस्ट करतो, SP Bakshi हे नाव लक्षात ठेवा, अरिहंत पब्लिकेशनचं बुक आहे, इंग्लिशसाठी बेस्ट आहे TCS IBPS एक्झामिनेशनसाठी. आणि PYQ IBPS चे मिळत नाहीत, मात्र ह्या बुकमधून तुम्ही साधारणपणे ती सर्व तयारी इंग्लिश ग्रामरसाठी करू शकतात. मराठीसाठीही तुम्ही मोरा वाडिंबे सरांचं त्या ठिकाणी पुस्तकातून अभ्यासाची तयारी करू शकतात प्रॉपरली मराठीसाठी. आणि मागील जो पॅटर्न राहिलेला आहे IBPS चा त्याची माहिती घेऊन तुम्ही त्या ठिकाणी तयारी करू शकतात. ओके, तर बघा आता बौद्धिक चाचणी मी ज्या टॉपिक्सला तुम्हाला येणाऱ्या काही व्हिडिओमध्ये सांगेल तेवढेच टॉपिक्स आपल्याला करायचे आहेत. रिझनिंगचे मोजून 10 ते 12 टॉपिक्स आपल्याला करायचे आहेत. मॅथ्सचे पण आपल्याला जवळपास 15 ते 20 टॉपिक्स करायचे आहेत. तेवढेच टॉपिक्स आपल्याला करायचे आहेत. IBPS पॅटर्ननुसार तुम्हाला हमखास 25 पैकी 25 मार्क्स मिळू शकतात, कारण की लेवल याची ITI लेवलला किंवा डिप्लोमा लेवललाच प्रश्न असतील. ओके, चला तर सामान्य ज्ञान GS चे तुम्हाला एवढा अभ्यासक्रम त्या ठिकाणी पूर्ण करायचा आहे. ओके, चला तर मित्रांनो अशा प्रकारे आपण जाहिरातीबद्दल डिटेल माहिती समजून घेतली. आणि आता बऱ्याच जणांना शंका असेल, सर आतापासून तयारी होईल का? निश्चित होऊ शकणार आहे मित्रांनो, स्वतःवरती विश्वास ठेवा आणि प्रॉपर प्लॅनिंग करा, तुम्हाला नक्कीच यश मिळणार आहे. चला आपण आता प्रश्नांकडे जाऊया. कन्स्ट्रक्शन सुपरवायझर कोर्स केलेला व्यक्ती पात्र आहे का? नाही. सर्वेयर यांनी केलेला आहे ते पात्र असणार आहेत. यस, सर्व विभागाचे वेगवेगळे एक्झाम होतील असा आता एकंदरीत अंदाज आहे, कारण की ही जाहिरात फक्त छत्रपती संभाजीनगरसाठी डिटेलमध्ये आलेली आहे, त्यानंतर नाशिकसाठी येईल, मुंबईसाठी येईल. सो जाहिराती वेगवेगळ्या येत आहेत, सो परीक्षा पण मे बी तारखा त्या त्यानुसार त्या ठिकाणी डिक्लेअर होऊ शकतात. ओके, म्हणजे आपल्याला त्या ठिकाणी 2 किंवा त्याच्यापेक्षा जास्त डिस्ट्रिक्टला पण अप्लाय करू शकता येणार आहे. सो आपण ते सविस्तर जाहिरात आल्यानंतर उद्या आपण त्याच्यावरती डिस्कशन करूया. ओके, तर तुम्हाला सांगितलेलं आहे की ह्या एक्झामिनेशनमध्ये गेम चेंजर विषय जो आहे तो आपला आहे maths and reasoning. So be ready. आपण प्रॉपरली ज्या पद्धतीने TPA वगैरे ह्यासाठी मागे झालेल्या NMC साठी जशा प्रकारे सिरीज घेतली होती प्रिडिक्शन सिरीज, तशा प्रकारे अतिसंभाव्य प्रश्नांची सिरीज पण आपण घेऊन येणार आहोत. तुम्ही अजूनही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आवर्जून सबस्क्राईब करून ठेवा, तुम्हाला निश्चित त्या ठिकाणी क्वालिटी कंटेंट मिळणार आहे. ज्या विद्यार्थी मित्रांना रेकॉर्डेड स्वरूपात बॅच करायची आहे आणि चारही विषय करायचे आहेत, ओके, तर त्यांनी निश्चित या बॅचचा फायदा घ्या. तुम्हाला चारही विषय मिळतील, मॅथ्स रिझनिंग आहे, मराठी आणि इंग्लिश आहे, GS आहे, रेकॉर्डेड स्वरूपाची बॅच आहे. ओके, इंग्लिश मीडियमची सेपरेट बॅच आहे की ज्यामध्ये मॅथ्स रिझनिंग मी इंग्लिशमध्ये टीच केलेलं आहे आणि ज्यांना सर्वेअरचे किंवा ITIचे विद्यार्थी असतील त्यांना फक्त मराठीत अभ्यास करायचा असेल त्यांनी व्यवस्थित बघून बॅच परचेस करायची आहे. रेकॉर्डेड बॅच सरळ सेवासाठी मराठी माध्यम बघून त्यांनी जॉईन करायचं आहे. ज्यांना इंग्लिश मीडियम मॅथ रिझनिंग पाहिजे आहे त्यांनी मागची बॅच ते जॉईन करू शकतात आणि ज्यांना मराठीमध्ये पाहिजे त्यांनी ही बॅच ते जॉईन करू शकतात. ओके, तर सध्या या दोघीही बॅचेस मी रेकॉर्डेड स्वरूपातील बॅचेस ह्या मी फक्त 999ला उपलब्ध करून देत आहे. बऱ्याच आता पूरग्रस्त विभाग झालेला आहे की बऱ्याच अडचणी आहेत आपल्यासमोर, या सर्व गोष्टींचा विचार करून ओके प्लीज आता ह्या एक्झामिनेशनसाठी 40-42 दिवस जर आपल्या हातात आहेत तर सर्व रेकॉर्डेडमध्ये तुम्ही बघण्याचा प्रयत्न करा. आणि मी मॅथ रिझनिंगचे लेक्चर स्पेसिफिक यामध्ये जवळपास 20 लेक्चर तरी मी लाईव्ह घेणार आहे, जेणेकरून मॅक्झिमम टॉपिक्स त्या ठिकाणी आपण कव्हर करणार आणि आपली प्रिडिक्शन सिरीज आपल्या यूट्यूब चॅनलवरती आपण त्या ठिकाणी कंडक्ट करणारच आहोत. ओके, तर अजून काही तुमचे डाऊट्स असतील तर नक्कीच आपण त्यांना सॉल्व्ह करण्याचा प्रयत्न करणार आहोत. सर्वेअर बद्दल सांगा, सर्वेअर या ठिकाणी चालणार आहे, तुम्हाला सांगितलेलं आहे, व्हिडिओ पुन्हा बघाल. अजूनही तुमचे काही डाऊट्स क्युरीज राहिलेले असतील तर आपण ते पुढील व्हिडिओमध्ये करण्याचा प्रयत्न करू शकतो. ठीक आहे, करणार आहोत. तर अजूनही तुम्ही मॅथ रिजनिंग तयारीसाठी किंवा या एक्झाम तयारीसाठी ॲप्लिकेशन डाउनलोड केलं नसेल आवर्जून करा. या ठिकाणी या कॅटेगरीमध्ये जायचंय, तुम्हाला ती भूमी अभिलेखसाठी बॅच दिसणार आहे. जर लाईव्ह बॅचचं तुमचं नक्कीच सर्वांचं डिमांडिंग असेल तर आपण नक्कीच लाईव्ह बॅच चारही विषयांकरता सुरू करूया. ओके, तर उद्याच्या लेक्चरसाठी आपण सविस्तर स्ट्रॅटेजीवरती पण त्या ठिकाणी चर्चा करूया. तर मित्रांनो, तुमचे काही डाऊट्स असतील, तुमच्या काही शंका असतील, तुमच्या काही प्रतिक्रिया असतील तर नक्कीच कमेंट बॉक्समध्ये व्यक्त करा, तुमचे प्रश्न व्यक्त करा. आपण पुढील व्हिडिओमध्ये सर्व प्रश्न त्या ठिकाणी सॉर्ट आउट करण्याचा प्रयत्न करूया. तर थांबूया, धन्यवाद, thank you so much. आणि ह्या एक्झामिनेशनला क्रॅक करण्याचा सर्वांना प्रयत्न करायचा आहे, आपल्याला जिंकायचं आहे, यावर्षी पोस्ट मिळवायचीच आहे. धन्यवाद मित्रांनो, गुड नाईट, thank you.